नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यनारायण हे व्रत केले जाते. तर हे व्रत का करावं? तर सूर्यासारखं अलौकिक तेज मिळावं, व्यापारामध्ये आणि व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, महिलांना सौभाग्य मिळावं, यासाठी पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्याची उपासना केली जाते, पूजा केली जाते, त्यांच्यासाठी व्रत केले जाते. तर हे व्रत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, नियम काय, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांना कोणाला हे व्रत करायचे आहे त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे. तर पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर त्यासाठी प्रत्येक रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्य उगवण्याच्या आधी उठून आंघोळ करावी आणि केसही सूर्य उगवण्याच्या आधीच विंचरावे, त्यानंतर केस विंचरायचे नाही. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर अर्घ्य अर्पण करण्यासाठी तांब्याचा तांबा तांब्या घ्यावा. तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे तिळही टाका आणि सूर्याकडे आणि आपण जे पाणी जे अर्घ्य अर्पण करणार आहोत तर त्याकडे बघत आपल्याला हे प अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पुरुषांनी हे अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः आणि महिलांनी ओम घृणीश सूर्याय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला हे अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर अर्घ्य दिलेलं पाणी ओलांडायचं नाही किंवा पायावरही पडू द्यायचं नाही. त्यानंतर लगेच तुळशीची पूजाही करून घ्यायची आहे. तर तुळशीला हळद, कुंकू, अक्षता व्हायची आहे आणि तुळशीला स्पर्श न करताच आपल्याला ही पूजा करायची आहे. तसेच एक चमचभर तुळशीला दूध किंवा उसाचा रसही तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर तुळशीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सूर्यपूजनाची मांडणी आपल्याला ही घरामध्ये करायची आहे. तर ही तुम्ही सकाळीच पूजा करायची आहे. तर ही पूजा तुम्ही गच्चीवर मांडू शकता किंवा घरातही मांडू शकता. तर घरामध्ये जर तुमच्या सूर्यप्रकाश येत असेल तर त्याही ठिकाणी तुम्ही ही पूजा मांडू शकता. तर यासाठी पांढऱ्या रांगोळीनेही सूर्याचं चित्र पाटावर काढू शकता किंवा सूर्याची प्रतिमा असेल तर ती ठेवून तिचीही तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर का गाईचे पावलंही काढायचे आहे आणि आदित्य रानूबाईंचंही चित्र आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची आपल्याला सर्वप्रथम पूजा करायची आहे, पूजा करून स्थापना करायची आहे. त्याचबरोबर बालकृष्णाचीही यामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांना तिळाच्या पाण्याने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर त्यांना स्थापन करून त्यांचीही पूजा आपल्याला करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून. त्याचबरोबर ह गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही ठेवायचा आहे. त्यानंतर गाईच्या पावलांवरही आपल्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायची आहे. तर गणपती बाप्पांना तुम्ही विड्याच्या पानावर किंवा तांदळावरही स्थापन करू शकता. त्याचबरोबर या व्रतामध्ये मीठ व मिरचीचा वापर करायचा नाही. म्हणजे तुम्ही व्रत धरणार असाल, उपवास करणार असाल तर त्यामध्ये तुम्ही मीठ आणि मिरचीचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर तेलाचाही वापर नाही केला तर अतिउत्तम. तर तुम्ही फलाहार घेऊनही तुम्ही हे व्रत करू शकता आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी आपल्याला हे व्रत सोडायचं आहे.
सूर्यास्तानंतर काहीही खायचं नाही किंवा पाणीही पिऊ नये. तर बालकृष्णांना बालकृष्णाला तुळशीचं तुळशीपत्रही तुम्ही वाहू शकता. तर ते तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये एक हळकुंड, एक बदाम आणि एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक खारीक ठेवायची आहे. आणि हे पण तुम्हाला हे पण तुम्हाला सूर्यपूजनाची मांडणी केलेली आहे तर त्या ठिकाणीच ठेवायचं आहे. त्यानंतर बालकृष्णांनाही तीळयुक्त पाण्यानेच आंघोळ घालून त्यांनाही स्थापन करायचं आहे. तर त्यांच्यासमोर तिळाचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. तर या मांडणीमध्ये तुम्ही फळांचा नैवेद्यही ठेवू शकता. तर कोणत्याही प्रकारची पाच फळं किंवा जास्तही फळं तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर संक्रांतीमध्ये आपण जो ववसा ठेवतो तर तोही तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे ज्या प्रकारे हे व्रत केलं जातं किंवा ज्या प्रकारे ही पूजा मांडणी केली जाते तर तुम्ही त्या प्रकारेही करू शकता. त्याचबरोबर लाल आणि पिवळा धागाही आपल्याला त्या धागा धाग्याला चार गाठी मारून तोही आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे. आणि एक प्लेटमध्ये तांदूळ व एका प्लेटमध्ये आपल्याला मूग डाळ ठेवायची आहे आणि धूपदीपांनी ओवाळून आपल्याला या पूजेला घ्यायचं आहे. त्याचबरोबर सूर्याची बारा नावेही तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता, गायत्री मंत्रही म्हणू शकता. त्याचबरोबर एका मातीच्या दिव्यामध्ये तांदूळ टाकून त्यामध्ये दोन तीन कापूर टाका आणि थोडेसे तीळ टाकून याचीही आरती आपल्याला करायची आहे. तर यालाही खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्यही तुम्ही या पूजेसाठी दाखवू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी उपवास सोडण्याआधी तुम्हाला आदित्य रानूबाईंची कहाणी कोणालाही सांगायची आहे किंवा देवासमोर बसूनही तुम्ही हे वाचू शकता. आणि ज्या ज्यांना ही कहाणी वाचणं शक्य नाही तर एक छोटीशी पण एक कहाणी येते तर तीही तुम्ही वाचू शकता. तर तीही कहाणी वाचण्याआधी उजव्या हातामध्ये तांदूळ घ्या आणि ही ती कहाणी म्हणा. कहाणी म्हटल्यानंतर जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी अशी रानूबाई शहाणी ऐका सूर्यदेवा ही कहाणी असं म्हणून तांदूळ पूजेवरती वाहून द्यायचं आहे. तर हे व्रत करताना दिवसभर काही कापायचं नाही किंवा काही कुटायचं नाही आहे. तसेच हे पदार्थ तुम्ही नंतर गाईलाही संध्याकाळी खाऊ घालू शकता किंवा दुसऱ्या दिवशी खाऊ घातलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे पौष महिन्यामध्ये हे व्रत करायचं आहे. सूर्यनारायणाला सूर्यनारायणाचं व्रत करायचं आहे. तर ज्यांना करायची इच्छा असेल तर ते ते हे व्रत करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.